मी पंकजाताई आली तर मी पाडतो. अरे पंकजाताईंनी इथे येवा, मी त्यांच्यासाठी जागा खाली करून देईन. त्यांनी इथून उभा टाकावं, जागा खाली सोडून देईन मी त्यांच्यासाठी. अहो पंकजाताई पडल्या तेव्हा राजीनामा द्यायला पहिल्यांदा जेलमधून पत्र देणारा राजीनामा द्यायला मी आमदार पहिला होतो. आणा ना, पुढचं इलेक्शन लढत नाही मी. आणि काय म्हणे, मी पंकजाताईला पाडतो म्हणलं. हे एक मी ऐकलं, नवीनच ऐकलं होतं. मी पंकजाताई आली तर मी पाडतो. अरे पंकजाताईंनी इथे येवा, मी त्यांच्यासाठी जागा खाली करून देईन, सन्मान करतो मी त्यांचा, त्यांनी इथून उभा टाकावं, जागा खाली सोडून देईन मी त्यांच्यासाठी. तुम्ही असं काहीतरी, मी म्हणलं Parbhani तलं कोणीतरी आणणार, मला माहीत आहे कुणाचं नाव येणार हे विनाकारण, पण कोण आणणार त्याला मला तेही माहीत आहे, पण जोडलं कुठे? म्हणजे खोटं बोलायचं, किती बोलायचं खोटं, काय काय खोटं सांगता, काय काय करता, काय फरक पडतो त्यांना. आणि अहो पंकजाताई पडल्या तेव्हा राजीनामा द्यायला पहिल्यांदा जेलमधून पत्र देणारा राजीनामा द्यायला मी आमदार पहिला होतो. मी राजीनामा देतो म्हणून पहिला आमदार आहे मी. आणि त्यांच्याही विषयी काही बोलणं, त्यांना जाऊन काहीतरी सांगणं, काहीतरी बोलणं विचित्र, ठीक आहे तुम्ही बोलत राहा, मला प्रॉब्लेम नाही आहे. सत्य असतो, सत्याचा सत्यच असतो तो, जो इमानदार असतो इमानदारच असतो तो. आतापर्यंत कोण्या माईच्या लालनं केलं नाही असं की कारखान्याचे पैसे एवढे असते. ठीक आहे, पैसे कारखान्याने घेतले होते, तीनशे तीस कोटीचे लोक माझ्यावर केस होती, कर्ज घेतलं कारखान्यानं, कारखान्यात सगळे पैसे गेले, सगळेच कारखाने पैसे घेत असतात, पण विनाकारण जेल मी भोगली, अकरा महिने जेल भोगली. त्याच अकरा महिने जेलमधून तुम्ही मला जे काय आशीर्वाद द्यायचे आशीर्वाद देऊन आज मला इथं उभं केलं.